बुलढाणा शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झालेल्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्याचा यशस्वीरित्या उलगडा करीत तब्बल बावीस मोबाईल जप्त करण्यात आले असून बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे सर्व मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे विशेष बाब म्हणजे जळगाव अकोला जालना यासारख्या जिल्ह्यात या, या मोबाईलचा शोध लागला आहे अनोळखी तरुणांकडून काही लोकांनी हे मोबाईल विकत घेतले असल्याची माहिती आहे मोबाईल चोरीच्या विविध गुन्ह्यांच्या संदर्भाने शहर पोलिसांचे विशेष पथक नेमण्यात आले या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोबाईलचा शोध लावला तब्बल तीन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे आज रोजी पोलीस स्टेशन बुलढाणा शहर पोलिसांनी जवळजवळ बावीस मोबाईल जे गहाळ झालेले होते त्यांनी ते दोन महिन्यांमध्ये लोकांकडून बुलढाणा शहर वाद्यातून बरेच मोबाईल गहाळ झाले होते सदरचे मोबाईल शोधण्याकरता मान्य पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शोधमोहीम राबवली त्यात बावीस मोबाईल नांदुरा जळगाव खान्देश अकोला देऊळघाट जाफराबाद एम पी येथून हस्तगत केले अनोळखी लोकांकडून काही तरुणांनी ते विकत घेतले होते सुस्तात मिळाले या आम्ही शापोटी त्यांनी ते विकत घेतले परंतु ते आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे तो आज आम्ही फिर्यादींना परत करत आहोत ही जी कामगिरी आहे आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय जे आहेत शहर पोलीस रवी राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस श्री रवी मोरे पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप कायंदे पोलिस कॉन्स्टेबल युवराज शिंदे पोलीस कॉन्स्टेबल विनोद बोरे मनोज सोनोने कौतिक बोर्डे विशाल बनकर यांच्या या पथकाने केलेली आहे सदरची कारवाई त्यांनी खूप म्हणजे जी, जी केली ती कौतुक कौतुकास्पद कौतु चांगली कारवाई आहे अशा पद्धतीने आम्ही जवळजवळ तीन लाख तीस हजाराचे बावीस मोबाईल हस्तगत करून ते फिर्यादी यांना ज्यांनी आम्हाला गहाडची तक्रार दिली होती त्यांना परत करीत आहोत